नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. अद्वैत आणि नयनाचं लग्न आहे आणि या लग्नाला हजेरी लावली आहे सायली आणि अर्जुनने. दोघांचं स्वागत आहे. आणि अमित, मगाशी जुईला माझं थोडंसं विचारून झालंय, पण यावेळेला कोणाला काय सल्ला द्यायला आलाय? जसं ऑलरेडी एकदा सागरला सल्ला देऊन झाला होता तुझा लग्नात, यावेळेला काय सल्ला द्यायला आलाय?
अजिबात लग्न करू नकोस, पळून जा, पळून जा, सुखी राहशील.
हे तू सायलीसमोर बोलतोयस. तुला काय उत्तर द्यायचं याच्यावर?
तर ह्या घरी गेल्यावर बघणार ना सायली त्याला. <laughs>
ओके, पण एकतर दोघं मागच्या वेळेलाही प्रेमाची गोष्ट या मालिकेत जेव्हा लग्न सोहळा होता तेव्हा तुम्ही दोघं आला होता आणि तुमच्या दोघांच्या येण्याने प्रेक्षकांनाही खूप आवडलं होतं, पसंती दर्शवली होती. यावेळेलाही तुम्हाला इथे बोलवलेलं आहे, आमंत्रण आहे. सो एकतर काय घेऊन आलाय ट्विस्ट नेहमीप्रमाणेच, आणि आहेरालाही काय आणलंय?
अम, आम्ही आम आमचे गुड विशेस आणि आशीर्वाद घेऊन आलो आहोत, पूर्णाजीचा आशीर्वाद घेऊन आलो त्यांच्यासाठी. आणि अ,
मी जेवायला आली आहे. मला लग्नातलं जेवण खूप आवडतं. <laughs>
नाही, माझं एक माझं उल माझं उलट आहे, मला लग्नाचं जेवण नाही आवडत. मी घरी जाऊन आईना सांगतो की मम्मा अ, मला बनवून दे चपात्या. हो, पण इथे आम्ही आलो आहोत तर अ, अर्जुन आणि सायली जेव्हा जेव्हा येतात तेव्हा प्रॉब्लेममधून लोकांना काढायला येतात. तिथे त्या पूर्ण फॅमिलीमध्ये सुख समृद्धी कशी राहील,
थोडक्यात ते प्रॉब्लेम सॉल्व्हर्स आहेत.
ओ my God, म्हणजे सोल्युशन त्यांच्याकडे असतं, सोल्युशन द्यायला आलेले आहे.
नाही ते स्वतः सोल्युशन आहेत.
हां.
<laughs>
बरं अमित, एकतर काय मी बघते, राजला मागच्या वेळेला भेटला होतास, आत्ता तू अक्षरला भेटतोयस. प्रत्येक वेळेला एखाद्याला काहीतरी सल्ला द्यायचा म्हणतोयस तेव्हा त्यांचं असं म्हणणं असतं की हे आम्हाला का सल्ले देतात, ह्यांच्या दोघांमध्ये नोकझोक चालूच असते, हे आम्हाला का सल्ले द्यायला येतात?
हो, कारण हे बघ, नोकझोक शिवाय अ, एकमेकांना कळत नाही की कुठे ॲडजस्ट करायचं आणि कितपत ॲडजस्ट करायचं आणि कुठपत कॉम्प्रोमाइज करायचं आहे. एकमेकांच्या आवडीनिवडी तोपर्यंत कळत नाही आपल्याला जोपर्यंत नोकझोक होत नाही. सो नोकझोक is a part of relation. आणि अ, आमचं सा अर्जुन आणि सायलीचं जो रिलेशन आजपर्यंतचा आहे तो सेम असंच आहे की आम्ही रागवतो एकमेकांना, पण एकमेकांना माहिती आहे की हे केल्यावरती समोरच्याला आवडणार नाही, सो आपण ते अवॉइड करतो.
अर्जुन आणि सायली जास्त चांगले मित्र आहेत एकमेकांचे. हे त्यांनाही त्यांच्या नकळत कळत नसलं तरीसुद्धा ते त्यांचे एकमेकांचे चांगले मित्र झालेले आहेत आणि त्यामुळे ते एकमेकांना जपतायत. आणि भलेही हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं आमचं तरीसुद्धा सायलीचे पण प्रिन्सिपल्स अगदी फर्म आहेत की लग्न केलेलं आहे तर ती सगळ्या गोष्टी पार पाडतीये घरातल्या. अर्जुन पण सेम त्याचं नवरा म्हणून कर्तव्य पूर्णपणे पार पाडतोय. फक्त माझ्या बाबतीत नाही, कुसुमताईला पण काही झालं तर तो लक्ष देतोय, आश्रमातल्या मुलांसाठी तो करतोय. त्यामुळे तो त्याची कर्तव्य जी आहेत ती सगळी पार पाडतोय. आणि त्याचं तर म्हणणं असं आहे ना की त्याला तर खरोखरच लग्न करायचं आहे किंवा झालेलं आहे तर तो बायको म्हणून बघतोच आहे, कारण तो प्रेमात आहे. सायलीला अजून कळलेलं नाही आहे कारण ती प्रेमात नाही आहे, पण तरीसुद्धा ती करतीये सगळी कर्तव्य पार. त्यामुळे नोकझोक होत असली ते मित्र म्हणून भांडतात, पण त्या पलीकडे जाऊन एकमेकांशी ते खूप घट्ट आहेत.
आणि एक मेन पॉईंट सायली अर्जुनमध्ये असं आहे ना की ते दोघे एकमेकांना रिस्पेक्ट करतात असे ह्युमन. सो हा एकच सल्ला आम्ही प्रत्येकाला जाऊन सांगतो की तुम्ही एकमेकांना प्रेम करा आणि त्याआधी तुम्ही एकमेकांना रिस्पेक्ट करा आणि बी your friends specially.
नक्कीच तेच बॉन्डिंग इम्पॉर्टंट.
यार दोस्ती है ना, त्यामुळे.
जुईने एक वन लाईनर दिलेला आहे आपल्याला इंटरव्ह्यूसाठी.
फेब्रुवारी जवळ येतोय, प्यार दोस्ती आहे, आता कळायला हवं दोस्त कोण आहे.
नो.
<laughs>
अमित म्हणजे आता परत बातम्या होणार.
हो, काय विचार आहे का जुई म्हणाल्याप्रमाणे अमित?
काय सांगू दीपा, मी तर रोज विचार करते.
आम्ही स्वयंवर लावणार आहोत. फेब्रुवारी आली ना की आम्ही स्वयंवर लावणार आहोत. लाईनीत या, रांगेत उभे राहा.
चोवीस चोवीस तारीख ही तुझी कुठल्याची आहे?
चार चार फेब्रुवारी ना? हा, डेट पण माहिती आहे.
म्हणजे आता परत न्यूज सर्क्युलेट होणार आहे की हिचं लग्न आहे.
चार फेब्रुवारी आणि चार नोव्हेंबर ठरलेलं आहे.
नोव्हेंबर का होता जुई? म्हणजे हे काय नवीन?
ठरवून टाकलेलं आहे. चार नोव्हेंबरला मला बाळ होणार आहे ह्यांनी ठरवून टाकलेलं आहे
चार चार फेब्रुवारी ई चार नोव्हेंबर उए. हे ठरलं.
आणि त्यांनीच ते ठरवलेलं आहे.
पण हे का ठरलं असं? का तू असं का ठरवलंस एखादी परफेक्ट तारीख?
नाही, तो मला सतत म्हणतो की जुई कसं आहे आता तुझं वय होऊन चाललेलं आहे, झालेलं आहे,
नाही नाही, अजिबात महिना झालं तुझं. कोण सांगतो झालंय?
तर लग्न कर आणि कसं आहे वेळेमध्ये सगळं होऊन जाऊ दे आणि तुझं शूट पण चालू राहील, असं त्यांनी सगळ्यांनी ठरवलं.
चिची
आम्ही तुझ्या बाळाची काळजी घेऊ.
मला एक्सपिरियन्स आहे ना आता, सो टेन्शन घेऊ नको.
हां
बाळा तू आण सेटवरती, मी मी सगळं करेन त्याचं.
हां सो हे इतकं सपोर्टिंग म्हणजे को ॲक्टर्स आहेत सगळे, त्यांनी ठरवून टाकलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे तू फक्त लग्न कर.
एवढंच बाकी. अरे नवरा मुलगा तर शोधून द्या तिला, बिचारी ती रेडी आहे लग्न.
तोच आहे ना, त्याला माहितीच आहे ना एलिजिबिलिटी कोणाची काय.
हे जे काही चो- चार तारीख, चार फेब्रुवारी, चार नोव्हेंबर, हे सगळे तुला पकडायला येणार, एवढं लक्षात ठेव. जुईचं काही झालं नाही तर तुला पकड.
फॉर्म सर्क्युलेट करतोय, प्लीज अर्ज पाठवा मला.
बरं, सीन काय काय शूट झाले दोघांचे तेही मला जाणून घ्यायचंय, कारण मला असं कळलं मोठमोठे भले मोठे सीन आलेत.
अरे आम्ही सकाळपासून एवढे सीन शूट केलेत ना, विचारू नकोस.
अमित, नो.
अरे भले मोठे सीन्स, इथे आम्ही आलो आणि मग त्या सोफ्यावरती लोडलो, त्या खुर्चीवरती लोडलो, शेवटी मेकअप रूम मध्ये लोडलो. इतके सीन्स केले ना शूट मी.
काहीही केलेलं नाही अजून.
पण जुई म्हणाली जसे भरपूर मोठे सीन आहेत ना जुई याही वेळेला.
प्रेशर ऑलरेडी वाढलेलं आहे कारण मोठं डायलॉग्स बोलायचे आहेत. आता मी स्टोरी विचारून घेतली की काय घडतंय, म्हणजे निदान कळायला, कारण मगाशी सीन्स वाचले पण डोक्यात काही शिरलं नव्हतं माझ्या. सो म्हणून मी स्टोरी विचारली येऊन, काय काय घडलंय, कसं कसं घडलंय ते विचारलं. सो आता होप सो लवकर सुरू होईल आमचं शूट.
येस, आता लवकर मला पण एवढं मोठं निबंध दिलंय बोलायला, कसं बोलायचं देव जाणे, पण बोलू आपण.
बेसिकली काहीतरी सोल्युशन घेऊन आलेले आहेत दोघं, पण सोडणार कसं दोघांना? अमित, आपलं नेहमीची प्रोसेस
अमित ज्यासाठी लग्नांमध्ये येतो हां ते करायचं अमित आता.
येतो. अमित चला.
हा काय
पण अमितला सुचतच एवढं छान ना की आपण त्याला असं म्हणजे आपण ठरवलं की यावेळेला नका विचारू.
कवी येतो, शीघ्र कवी आहे. आता अमितला काहीतरी याच्यावर सुचलेलं आहे. हा हा
मलाही कळलं त्याला काय सुचलं असेल.
प्रेक्षकांना नाही कळलं असेल बहुतेक.
ओके.
हो. अं, हा
अमितची जबाबदारी आता दिवसेंदिवस वाढत जाईल.
बरं, नवरा मुलाचं नाव अद्वैत आहे, मुलीचं नाव कला आहे, म्हणजे त्यांचं पण काय तुला कलात्मक रित्या करायचं असेल तर
अच्छा, कला आणि अद्वैत.
अद्वैत.
कदा कला आणि अद्वैत. अम, तू सुरू कर, तोपर्यंत मी विचार करतो.
ए शाणे, असं नाही, तू करायची सुरुवात, तो तुझा फोर्टे आहे.
नाही तू नाही तुझं तू तू छान बनवतेस तू.
तू छान इम्प्रॉम्प्टू बनवलं की जुईला मग पटकन सुचतं, मग जुई काहीतरी छान बनवते.
अरे यार.
किती प्रेशर टाकते आपण त्याच्यावर.
हम्म.
तू थोडासा वेळ घे, एक एक मिनिट घे, विचार कर.
हा, एक मिनिट प्लीज.
हा बरं, विचार कर तू.
नाहीतर त्याची आहेच ना भाजीत भाजी मेथीची वगैरे.
पण ते नाही चालणार, ते आता बॅन आहे, ते चा- कुठल्याही चॅनलवर आता ते उखाणे चालणारच नाहीये, त्याच्यामुळे तुला काहीतरी
भाजी म्हणजे
आणि झाडात झाड आंब्याचं झाड पण बॅन आहे, आंब्याची झाडं बॅन आहेत आता.
<laughs> मेथी बॅन, आंबा बॅन. आता तुला दुसरं काही सुचत असेल तर जरा विचार कर.
अद्वैत आणि नैना की नाही कला?
कला.
काही बोलू शकतोस तू, तुला जे वाटेल ते.
कला, ओके, कला. अद्वैत आणि कलाच्या लग्नाला माणसं घेऊन फिरताय प्लेट. अद्वैत आणि नैनाच्या लग्नाला माणसं घेऊन फिरतायत प्लेट. चला चला पटकन चला, नाहीतर होईल तुम्हाला लेट.
हसा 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 हसा, छान.
मागच्या वेळी असंच काहीतरी घेतला होता तरी आठवतंय ना जुई?
तो त्याची स्पेशालिटी आहे ती. बरं तरी नशीब आता तो शिकलाय राईम करणं.
हो.
हा, ही मोठी कला आहे. नाहीतर आधी काही असायचं, कसंही काही, म्हणजे झाडात झाड आंब्याचं झाड, सायली तू माझ्या घरी काहीतरी आण वगैरे असं काहीही असायचं. हो.
सुख समृद्धी आण. अरे मग जु- जुडलं ना, जुडलं.
हा हा. नाही आम्ही
झाडात झाड आंब्याचा झाड, साली तू माझ्या घरात सुख समृद्धी आण.
नाही रे, ड आणि ण.
नाही आणि न.
बरं, आता जुई आता जुई उखाणा घेणार.
हे मी कुठे?
तरी तू पण ट्राय करू. लास्ट टाइम पण तू खूप सुंदर उखाणा घेतलेला, आठवतंय तुला?
हा,
तू laxmichya paulanni include कर, पाहिजे तुमचं ठरलं तर मग इन्क्लूड कर, असा काहीतरी विचार कर.
बापरे, खूप कॉमेडी आहे.
म्हणू शकते.
laxmichya paulanni, laxmichya paulanni समृद्धी घेऊन अद्वैतच्या घरी आली कला. आता बघायचं ह्यापुढे अजून काय काय सुचतंय लेखकाला. <laughs>
आता मी म्हणू शकतो माझं काहीतरी आहे, हात आशीर्वादाचा आला हिच्यावरती.
संगतीचा परिणाम थोडासा झालेला आहे. खूप छान उखाणे घेतलेत आणि I hope हे प्रेक्षकांना आवडेल. तुम्हाला कोणाचा उखाणा जास्त आवडलाय हे मला व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि हे दोघं इथे लग्नात
ते त्याचाच आहे, त्या फॅन फॉलोईंग आहे त्याच्या उखाण्यांना.
नाही, हिचं पण चांगलं होतं आज. काय होतं ते, समृद्धी काय लेखक आणि
लेखक
कला
कला.
laxmichya paulanni आणि कला
कला, वा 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 वा.
सगळं आलं त्यात.
सगळं आलं त्याच्यात. Yes, thank you so much. आणि मला व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि हे दोघं इथे का आलेत, कशासाठी आलेत, काय मोटो आहे, काय ट्विस्ट आहे, हे तुम्हाला त्या एपिसोडमध्येच पाहायला मिळेल.
कसं लिहितील व्हिडिओच्या खाली? व्हिडिओ तर रेकॉर्डिंग आहे ना, कसं लिहिणार ती लोक?
अमित
व्हिडिओ खाली लिहा तुम्ही तुमचे कमेंट, लिहा तुम्ही तुमचे कमेंट.
कमेंट करा म्हटलंय मी व्हिडिओ खाली.
जाऊ दे, खा बबल गम.
शी, बघितलं.
कट. <laughs> Thank you.